inderabhau नैसर्गिक शेतीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पहा, उन्हाळी हंगाम सुरू होते आणि इथे ज्या काही पूर्वी पिकलेल्या लिंबोळ्या आहेत, आता सुरुवातीला जे लागतात लिंबोळ्या, कडीलिंबाच्या अर्काबद्दल आपल्याला आजचा व्लॉग आहे, व्हिडिओ आहे. तर त्या लिंबोळ्या सुरुवातीला जे लागल्यात त्या पिकलेल्या लिंबोळ्या, त्याचा अर्क आपण तयार केला. काल आपण हा अर्क अशा पद्धतीने तयार केला होता. याच्यामध्ये गेल्या वर्षीचं आपलं जे मिश्रण आहे लिंबोळ्या अर्काचं, ते मिश्रण टाकून आणि काही हा लिंबोळ्या टाकून अशा प्रकारे लिंबोळ्या असतात. झूम करा कॅमेरा, झूम करून दाखवा. हे लिंबोळे ह्या अशा बुडाला पडतात लिंबोळ्या, त्या लिंबोळ्या वेचायच्या आणि सरळ पाण्यात किंवा देशी गाईच्या युरिनमध्ये ते टाकायच्या. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहा, आता हा अर्क आपल्याला गाळून घ्यायचा आहे. इथे चाळणी ठेवली आणि हा अर्क आपल्याला कलेक्ट करायचा आहे. साधारणपणे बारा तास बारा तासात हा अर्क आपला तयार होतो. असं आपण कितीदा यायचं गाळून घेऊ शकतो. तर साधारणपणे जोपर्यंत या लिंबोळ्यामध्ये स्टॉक आपला शिल्लक आहे किंवा त्याच्यात काढा शिल्लक आहे तोपर्यंत आपण हा घेऊ शकतो. ताजी लिंबोळी सध्या काही लिंबोळ्या अजून मिळत नाही आहेत, पण जशा पडत्या ना आपल्या तसं आपण ह्याच्यात आपण एकदा अर्क घालून घेतलेला आहे आणि हा कालचा आहे. तर काल आपण परत एकदा लिंबोळ्या ज्या काही झाडावरच्या कलेक्ट केल्या त्या लिंबोळ्या टाकले आणि हा अर्क तयार केला. अजून एकदा पाणी टाकून आपण याचा अर्क काढून घेणार आहोत. आता जेव्हा आपण पाणी टाकू, याच्यात पाणी टाकल्यानंतर बारा तास ठेवायचा आहे हा पुन्हा एकदा, म्हणजे त्याचा जो स्टॉक आहे, त्याचा जो अर्क आहे तो त्या पाण्यात उतरेल आणि ते पाणी मग नंतर आपण काल जे केला होता स्टॉक आपण पहा, हा स्टॉक अशा पद्धतीने दिसतो पहा ताज्या लिंबोळ्याचा. हा माठात ठेवला होता आपण, हा तुम्हाला दाखवण्यासाठी तयार केला. आणि याची सरळ आपण फवारणी देखील करू शकतो. कशी फवारणी करायची ते देखील मी सांगतो. पंधरा लिटरची एक टाकी असते. पंधरा लिटरच्या टाकीला साधारणपणे अडीचशे ते तीनशे मिली पंधरा लिटरच्या टाकीला, हे आमचं आहे गणित आहे. आणि त्या गणितानुसार आम्ही दोन हजार तेवीस पासून याचं कापसावर रिसर्च करतोय. कच्च्या लिंबोळीपेक्षा तुम्ही लिंबोळ्या आता पडत सुरुवात झालेली पाडायला, लिंबोळ्या करायच्या, गोळा करायच्या. सध्या यंदा थोडी अतिवृष्टी झाल्यामुळं थोडा बेमोसमी पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे लिंबोळ्या थोडे मिळत नाहीत किंवा लिंबोळ्या उशिरा लागल्यामुळे त्या मिळत नाहीत. पण जशा जशा मिळतील तशा आपण दोन हजार तेवीसपासून प्रकल्प सुरू केलेला आहे. ही लिंबोळ्या करायच्या, गोळा करायच्या, त्या वाळवायच्या, वाळवल्यानंतर त्यांचा पेंट तयार करायची, म्हणजे त्या कुटायच्या, कुटल्यानंतर त्याची पेस्ट तयार करायची आणि मग ते. पण आपण यंदा त्याच्यामध्ये अजून एक नवीन करतोय की ज्या पडल्या लिंबोळ्या आहेत त्या सरळ घ्यायच्या आणि त्या न सुकवता हे करता पाण्यात टाकून द्यायच्या, त्याचा अर्क तसा उतरतो ताज्या लिंबोळी, आणि अर्क उतरल्यानंतर अशा पद्धतीने, म्हणजे दोन्ही प्रकारे अर्क अनेक प्रकार तयार करता येतो. पेस्ट तयार करून करता येतो, असं कच्च्या लिंबोळीचा करता येतो. कच्चे म्हणजे थोडी अपरिपक्वच असते पण त्याला डाग असो असं, जसं की आंब्यामध्ये आंबा हा नैसर्गिक पद्धतीने जर तुम्ही पिकवला तर तो पिकलेला दिसतो, आणि जर तुम्ही कृत्रिम पिकवला तर त्या जेव्हा आपण त्याची कटाई करतो, त्याला कट करतो, कापतो, त्यावेळेला तो असा म्हणजे घट्ट, त्याचा घट्टपणा असतो. तसं हे लिंबोळीला, ही लिंबोळी पहा आता, आता ही लिंबोळी आपल्याला पिकलेली दिसते पहा, ही लिंबोळी पिकलेली दिसते, पण ही लिंबोळी कच्ची आहे, कारण त्याच्यात दिसतं आपल्याला की कच्चेपण आहे. पण याच्यात देखील ॲझाडिरेक्टिन नावाचा घटक असतो, मिलिऑन ट्रिल, सालानिन वगैरे असे घटक असतात. त्याच्यामुळे कच्च्या लिंबोळ्या देखील तुम्ही जरी काढलं झाडावर आणि त्याचा जरी अर्क केला तरी तो अर्क परिणामकारक आहे. पण शक्यतो तुम्हाला अशी पिकलेली लिंबोळी पाहिजे, शक्यतो पिकलेल्या लिंबोळीचाच अर्क तुम्ही करा असं मी तुम्हाला सांगतो. सध्या आपण हे व्हिडिओ पुरतं केलं होतं, पण हा अर्क देखील परिणामकारक आहे याची मी तुम्हाला शाश्वती देतो, गॅरंटी देतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल बेल आयकॉन दाबा, आम्हाला सहकार्य करा. जर हा अर्क कोणाला जर प्रयोग करण्यासाठी पाहिजे असेल किंवा खरेदी करण्यासाठी तर चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी सेहेचाळीस चोपन्नवर संपर्क करा. धन्यवाद.